शेतकरी मित्रांनो, एक ऑक्टोबरच्या शेतकरी मेळाव्या इथं तेलगाव इथं होणाऱ्या मेळाव्याच्या तयारीसाठी कासारवाडी, बोरखेड, ममदापूर, कौडगाव या शिवारामध्ये फिरत असताना सतत अवेळी पडणाऱ्या या पावसाचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये दिसून येतोय. आपण बघत असाल की प्रामुख्यानं नगदी असणारं सोयाबीन आणि कापसाच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं दिसून येत आहे आणि आणखीही पाऊस चालू आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये या ठिकाणचे राज्य आणि केंद्र सरकार एका बाजूला शेतकरी प्रचंड आसमानी संकटामध्ये सापडला असताना या आसमानी संकटामधून बाहेर काढण्यासाठीची निकष एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे मदत तात्काळ होणं गरजेचं आहे. त्या मदती संदर्भामधली तत्परता न दाखवता असंवेदनशीलपणे ज्या घोषणेचा वर्षाव हे सरकार करत आहे त्या घोषणेच्या अंमलबजावणीमध्ये सुद्धा कोर्टाला लाजवेल अशा प्रकारच्या तारखावर तारखा दिल्या जात आहेत. आणि अशा या अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये शेतकरी प्रचंड हवालदिल झालेला असताना त्याला कुठल्या तरी मदतीची गरज या वस्तुनिष्ठ या सगळ्या पाहणीवरून लक्षात येत आहे. आणि म्हणून या सगळ्या मेळाव्यामध्ये सुद्धा आज शेतकरी जो या सगळ्या आसमानी संकटाला तोंड देतोय याच्यामधून सुद्धा वाचलेलं जे काही पीक असणार आहे या पिकाच्या हमीभावासाठी आणि त्याच्यामधूनही मिळालेल्या सोयाबीन आणि कापसाचा भाव आम्हाला मिळावा यासाठीच्या तयारीचा प्रयत्न आपण सगळे करतोय. म्हणून कळकळीचं आव्हान या निमित्तानं या ठिकाणी असणारा राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला किसान सभेच्या वतीनं करतोय की शेतकऱ्यांची ही अवस्था बघून मदतीचा हात लवकरात लवकर कसा देता येईल या संदर्भातली कार्यवाही आपण करावी आणि या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला त्याच्या उत्पादन खर्चाच्या आधारितचा हमीभाव कसा देता येईल या निर्धारित आणि जास्त पद्धतीनं परिणामकारक शेतकऱ्यांना फायदा देणाऱ्या निर्णयाची घोषणा आपण कशी कराल याकडे या भागातला शेतकरी अत्यंत आशेनं आपल्याकडे बघतोय. ही पूर्तता कराल एवढीच मायबाप सरकारला शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही विनंती करतोय.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.